नमस्कार, Katkars Home रेसिपीत तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. चविष्ट झटपट अशी वांग्या बटाट्याची आणि सर्वांना आवडणारी आज या व्हिडिओत तुम्ही बघणार आहात. त्यासाठी इथे तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमचे अशा प्रकारचे वांगे घ्यायचे आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची वांगी इथे वापरलीत तरी चालेल. तर आता हे वांगं आपण चिरून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, कारण फोडी काळ्या पडू नयेत म्हणून ते आपल्याला फोडी पाण्यात ठेवायचे आहेत. आता त्यातील आपण पाणी सर्व काढलेलं आहे. आता तसेच बटाटेसुद्धा आपण दोन सोलून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता एक मोठ्या कढईमध्ये चिरलेली वांगी घालायची आहेत, बटाटे घालायचे आहेत, एक मोठा चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे, एक मोठं चिरलेलं टॅमॅटो घालायचं आहे, अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, एक चमचा तिखट आणि कलर असलेली मिरची पूड, एक टीस्पून गोडा मसाला, चवीनुसार मीठ, पाव टीस्पून हळद, एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, एक चमचा भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचा कीस, तसेच थोडीशी चिंच. आता हे सगळं साहित्य आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी थोडी चुरूनही घ्यायची, कारण आपला हा सर्व मसाला ह्या भाजीला व्यवस्थित असा लागला पाहिजे. खूप छान अशी भाजी होते, अगदी पटकन पण होते आणि चवीलाही खूप छान होते. नक्की तुम्ही घरी करून बघा, सगळ्यांना तुम्हाला ती आवडेल. आता दोन ते तीन वेळा आपण भाजी वर खाली कढईमध्येच करून घेऊया. आता एक गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा तेल, थोडासा हिंग, अर्धा टीस्पून राई, पाच ते सहा पाकळ्या सोललेल्या लसणाच्या आणि चेचून घेतलेल्या. तर लसणाचा रंग आपण थोडा सोनेरी होऊन द्यायचा आहे. छानपैकी लसूण आणि आपल्याला ह्या फोडणीमध्ये फ्राय करून घ्यायचे. पाहू शकता लसणाचा रंग सोनेरी आला आहे. आता आपण यामध्ये ही सगळी मिक्स केलेली भाजी घालून घ्यायची आहे.
तर चला, आपली भाजी सगळी घालून झालेली आहे. व्यवस्थित या तेलामध्ये ती परतून घ्यायची आहे. पाणी न घालताच वाफेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर चार पाच मिनटं आपण या भाजीवर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर पाहू शकता, चार पाच मिनटानंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवल्यामुळे आपल्या भाजीला मस्त अशी ग्रेव्ही आलेली आहे. पाहू शकता तुम्ही, अजिबात पाणी यामध्ये वापरलेलं नाही आहे. तर माझी भाजी आता बनवून तयार झालेली आहे. तर माझ्या या वांग्या बटाट्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटन क्लिक करा. Thank you.